नमस्कार, मी अभिषेक चौधरी स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहोत अंबरनाथ येथील प्राचीन वारसास्थळ असणाऱ्या या अंबरेश्वर शिवमंदिराला भेट देण्यासाठी. चला तर मग मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. हे मंदिर सुमारे एक हजार वर्ष जुनं आहे. इसवी सन एक हजार साठ ते एकसष्टच्या दरम्यान हे मंदिर बांधण्यात आले होते. शिलाहार राजघराण्यातील राजा छित्तराज यांनी इसवी सन एक हजार बावीस ते एक हजार पस्तीस या काळात या मंदिराचे बांधकाम सुरू केले व त्याचा धाकटा भाऊ मामवानी राजाच्या काळात या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले. याचा उल्लेख मंदिरातील एका शिलालेखावर आढळतो. हे मंदिर पांडवकालीन असून पांडवांनी एका रात्रीत हे बांधले होते अशी पौराणिक कथा येथील स्थानिक लोक सांगतात. मंदिराच्या आत आणि बाहेरील खांबांवर अतिशय सुंदर आणि बारकाईने कोरीव काम केलेले आहे. मंदिराच्या चहूबाजूने भिंतींवर महादेवाची विविध रूपे, गणपती, कार्तिकेय, गरुडावर बसलेले विष्णू, देवी चंडिका यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. विविध प्राणी, त्या काळातील अस्त्रे व आभूषणे यांचेही कोरीव काम आपल्याला येथे बघायला मिळते. यात सगळ्यात शेवटी हत्ती असलेले बघायला मिळतात. जणू काही या सहस्र हत्तींनी मिळून आपल्या पाठीवर संपूर्ण मंदिराचा भार उचललेला आहे असा आभास हे पाहिल्यावर आपल्याला होतो. काळाच्या ओघात हत्ती व सर्वत्र असणाऱ्या मूर्ती ह्या जीर्ण झालेल्या दिसतात.
मंदिराला तीन प्रवेशद्वारे आहेत. मुख्य प्रवेशद्वारावर दोन नंदी आपल्याला बघायला मिळतात. हे स्वयंभू शिवलिंग आहे, ज्याला अंबरेश्वर असेही म्हणतात. कदाचित यावरूनच या गावाचे नाव अंबरनाथ असे पडले असावे. मुख्य प्रवेशद्वारातून नंदीचे दर्शन घेऊन आतमध्ये आपण सभामंडपामध्ये येतो. सभामंडपातील खांबांवर अतिशय बारीक व सुबक नक्षीकाम केलेले आहे. हजारो वर्षे जुनं झाल्यामुळे मंदिराच्या कळसाला व वरील छपराला लोखंडी अँगलच्या साहाय्याने सपोर्ट देण्यात आलेला आहे. सभामंडपातून मंदिराच्या मुख्य गर्भगृहात जाण्यासाठी बारा ते पंधरा पायऱ्या उतरून खाली जावे लागते. मग होते आपल्याला स्वयंभू असणाऱ्या अमरेश्वराचे दर्शन. गर्भगृहातील वातावरण अतिशय थंड आहे. श्रावण महिन्यात व महाशिवरात्रीला येथे मोठा उत्सव असतो व इतर वेळी पर्यटकांची गर्दी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. अंबरनाथच्या या पुरातन शिवमंदिरात एक वेगळीच शांती आणि ऊर्जा आहे. आपण हजारो वर्षांपूर्वीच्या एका अद्भुत शिवमंदिराचे आज साक्षीदार झालो. शिलाहार राजाने बांधलेले हे मंदिर आपल्याला आपल्या समृद्ध इतिहासाची जाणीव करून देते. जेव्हा तुम्ही कधी या परिसरात असाल तेव्हा या स्थापत्यकलेच्या चमत्काराला भेट द्यायला विसरू नका. आपला हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा व अशाच सुंदर ठिकाणांचे नवीन नवीन व्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.